जय बजरंगबली. जय शिवराय ताईदादांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना ताईदादांनो, मित्रांनो. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताईदादांनो, मित्रांनो. शुभ शनिवार सर्वांना. खूप खूप धन्यवाद ताईदादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे.
साहेब, मला कोकण द्या.
जय शिवराय ताईदादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताईदादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताईदादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताईदादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद ताईदादांनो, मित्रांनो. Welcome my live streaming Moonlight channel. Welcome my live streaming. Thank you for my visiting channel. Thank you, thank you. मेरे लाइव में आपका स्वागत है जी. Good morning, good morning Moonlight channel, good morning.
हॅलो मूनलाइट चैनल, धन्यवाद. मेरे लाइव में आपका स्वागत है जी, मेरे लाइव में आपका स्वागत है.
मूनलाइट चैनल मेरे लाइव में आपका स्वागत है. Good morning, good morning. खूप खूप धन्यवाद ताईदादांना मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना ताईदादांना मित्रांनो. जय शिवराय, जय बजरंग बली की जय. शुभ शनिवार सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताईदादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ शनिवार सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर ताई खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा तुम्हाला. एक नंबर लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद ताई. शुभ सकाळ ताई तुम्हाला, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा पाणी ताई? झाला का चहा ताई? चहा झाला का ताई तुमचा? चहा झाला का? खूप खूप धन्यवाद. चहा झाला का ताई? ताई म्हणत आहे झाला दादा. खूप खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
शुभ सकाळ सर्वांना, शुभ सकाळ ताई दादांना मित्रांनो. तरळताई खूप खूप धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट्स टाकत आहात, खूप खूप धन्यवाद ताई, धन्यवाद तुमचे, धन्यवाद ताई. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय, जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा नाश्ता सर्वांचा ताई दादांना मित्रांनो? खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ शनिवार सर्वांना ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा.
खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. ताई खूप खूप धन्यवाद आपले, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. तर ताई खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. झाला का चहा पाणी सर्वांचा ताई दादांनो मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
जय बजरंग बली की जय. शुभ सकाळ सर्वांना ताईदादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताईदादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. कल्लाप्पा दादा, जय शिवराय, जय शिवराय. कल्लाप्पा दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ सकाळ दादा. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. झाला का चहा दादा तुमचा? कल्लाप्पा दादा, चहा झाला का तुमचा? कल्लाप्पा दादा म्हणत आहे चहा झाला आहे. हो, धन्यवाद, धन्यवाद दादा. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा दादा. शुभ शनिवार दादा तुम्हाला. खूप खूप धन्यवाद. दादा, तिकडे पाऊस आहे का? इकडे पाऊस उघडला आहे. कालपासून पाऊस इकडे उघडला आहे. तुमच्याकडे आहे का पाऊस दादा? कल्लाप्पा दादा, तुमच्याकडे पाऊस आहे का? खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादा, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. तुमचा चहा पाणी, माझा चहा पाणी झाला आहे कल्लाप्पा दादा. माझा चहा पाणी झालेला आहे. माझा चहा पाणी झालेला आहे. तुमचा झाला का? तुमचा झाला का दादा? खूप खूप धन्यवाद. ताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. लाईक डन, धन्यवाद दादा, धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद दादा.
लाईक डन, धन्यवाद दादा. लाईक डन, धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद दादा, धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद दादा, धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद, धन्यवाद दादा. लाईक डन, धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद दादा, धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद ताई, धन्यवाद, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. कल्लाप्पा दादा, पाऊस आहे का कल्लाप्पा दादा? कल्लाप्पा दादा, पाऊस आहे का? कल्लाप्पा दादा, पाऊस आहे का? खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला ताई दादांनो, मित्रांनो, बंद करतो आता. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.